नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरेश कुटे यांनी केवळ ज्ञानराधाच्या ठेवीदारांनी ठेवलेल्या पैशावरच दरोडा घातलाय असं नाही, तर राज्यातील आणि देशातील मोठमोठ्या आर्थिक संस्था असलेल्या नॅशनलाइज, कोऑपरेटिव्ह, शेड्युल्ड बँकांना देखील करोडो रुपयांचा गंडा घातलाय. एकाच प्लॉटवर कुटेंनी 4-4, 5-5 बँकांकडून लोन मंजूर करून घेतलंय. आता ते कसं घेतलं, त्यासाठी काय टॅक्टिस वापरल्या हे सुरेश कुटे अँड कंपनीला माहीत. पण एक गोष्ट पोलीस तपासात अद्यापही त्यावर फोकस टाकण्यात आलेला नाहीये. आम्ही पोलिसांना देखील या माध्यमातून आवाहन करतोय की सुरेश कुटे यांचा आर्थिक कर सल्लागार किंवा त्यांचा CA कोण होता याचा पोलिसांनी थोडासा शोध घ्यावा. कारण एका मेन कंपनीच्या 8-10 वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून, ज्यावर आपण व्हिडिओ केलेला आहे त्यामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे, त्या कंपन्यांच्या नावावर 1600-1700 कोटी रुपये हे स्वतःच्याच पतसंस्थेमधून कर्ज घेतल्याचं दाखवलं. याचा अर्थ कागदावर हा सगळा मेळ जो बसवून दिला तो CAनी बसवून दिलेला असणार आहे किंवा त्यांचे जे कोणी सल्लागार आहेत त्यांनी बसवून दिलेला असेल. त्यासोबतच पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह फेडरेशन अर्थात MSC bank असेल किंवा यासारख्या इतर बँका असतील, त्यासोबतच SBI असेल, ICICI असेल, HDFC असेल, ॲक्सिस असेल, अशा मल्टीनॅशनल बँकांना, नॅशनलाइज बँकांना देखील कुटेंनी करोडो रुपयांचा चुना लावलाय. अक्षरशः म्हणजे 40 लाखाच्या फ्लॅटवर 200 कोटी रुपयांचं कर्ज हे कुटेंना बँकांनी दिलंच कसं, हा देखील एक प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं बँकेच्या मॅनेजरची, तिथल्या लोन पासिंग ऑफिसरची, तिथल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा संचालकांची देखील या प्रकरणामध्ये चौकशी व्हायला पाहिजे. त्यासोबतच त्या बँकेचा जो कोणी सर्वेअर होता, त्या बँकेचा जो कोणी व्हॅल्युअर होता, त्यांनी 40 लाखाच्या फ्लॅटवर किंवा 2 कोटीच्या प्लॉटवर 200-200 कोटी रुपये कर्ज दिलं कसं, याची देखील चौकशी व्हायला पाहिजे. CAनं म्हणजे त्यांचा CA हा पुण्याचा होता असं आमच्या ऐकिवात आहे, आम्ही त्या बाबतीत जास्त खोलात जाण्याचा प्रयत्न केला नाही, पण पोलिसांनी याबाबत तपास करायला पाहिजे की त्यांचे जे CA होते त्यांनी हा सगळा जो गोंधळ आहे, कागदावर उभा केलेला आर्थिक इमल्यांचा बंगला हा सांभाळला कसा, मग त्यामध्ये किती खोटे नाटे कागदपत्र दिले गेले, GST बुडवला गेला का, त्यानंतर इन्कम टॅक्स बुडवला गेला का, त्यानंतर इतर काही कर जे आहेत ते कशा पद्धतीनं बुडवले गेले, यावर देखील आता पोलिसांनी तपासात लक्ष केंद्रित करायला पाहिजे. कारण सुरेश कुटे यांच्या अंगावरचे कपडे देखील कर्जाचे आहेत असं आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये जे काही पार्ट आहेत, डोळे असेल, कान असेल, नाक असेल, किडनी असतील, हात असतील, पाय असतील, जे काही असेल, लिव्हर असेल, हार्ट असेल, याच गोष्टीवर बहुतेक फक्त कर्ज नसावं, नाही तर सगळ्यावर कर्ज आहे. कुठल्या बँकेचं कर्ज नाहीये. एक CSB नावाची कॅथलिक शेड्युल्ड बँक म्हणून एक बँक आहे, त्या बँकेने आताच 21 मेला एक जाहीर नोटीस दिली लिलावाची की कुटेंकडं त्यांचं देखील जवळपास 75 ते 80 कोटी रुपयांचं कर्ज आहे आणि कुटेंनी जी प्रॉपर्टी त्यांना मॉर्गेज म्हणून दाखवलेली आहे तीच प्रॉपर्टी MSC बँकेकडे मॉर्गेज आहे, तीच प्रॉपर्टी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे, तीच प्रॉपर्टी ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे. म्हणजे एक 50-50 एकर जागा दाखवून त्यावर जवळपास 5 ते 7 हजार 8 हजार कोटींचं कर्ज या कुटे महाशयांनी वेगवेगळ्या बँकांकडून घेतलंय. ही आर्थिक फसवणूकच म्हणावं लागेल. म्हणजे सुरेश कुटे यांना कदाचित नीरव मोदी किंवा विजय मल्ल्या व्हायचा असेल, त्यांनी जसं 9,000 कोटी, 13,000 कोटी, 15,000 कोटीला चुना लावून ते भारतातून फरार झाले आणि आता विदेशात जाऊन ऐशोआरामात जीवन जगतात, कदाचित तसं कुटेंना या सगळ्या बँकांकडून एवढा मोठा गडगंज कर्जाचा डोंगर उभा करून त्यामध्ये ज्ञानराधामधील ठेवीदारांना टोपी घालून कदाचित भारताबाहेर पळूनही जायचं असेल, पण त्यांचं वासे फिरले आणि त्यामुळं त्यांच्या उद्योगावर इन्कम टॅक्सची रेड पडली आणि त्यांचं सगळं पितळ उघडं पडलं. आश्चर्य आम्हाला या गोष्टीचं वाटतंय की पोलिसांनी फक्त आशिष पाटोदेकर आणि सुरेश कुटे या दोघा जणांनाच अटक केलंय. अर्चना कुटेंना सोबत आणलं होतं. मॅडम थाटात नवऱ्याचा हात हातात घेऊन एखाद्या चित्रपटातल्या सीन असेल अशा पद्धतीनं SPंना भेटायला गेल्या होत्या, पण ठाकूरांनी नेमकं त्यांना का तिथून जाऊ दिलं? कारण की बीड शहर पोलीस स्टेशन असेल, शिवाजीनगर पोलीस स्टेशन असेल, नेकनूर पोलीस स्टेशन असेल, गेवराई पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी सह आरोपी म्हणून अर्चना कुटे यांचं नाव आहेच. मग त्यांना पोलिसांनी नजरअंदाज कसं केलं किंवा त्यांना सही सलामत बाहेर कसं जाऊ दिलं, हा देखील एक प्रश्न आहे. पण असो, आता जवळपास 17-18 दिवस झालेले आहेत, कुटेंना पुन्हा 3 दिवसाची अधिकची PCR वाढलेली आहे. पोलिसांनी यामध्ये एक करावं की त्यांचे जे CA होते त्यांना चौकशीला बोलवायला पाहिजे. ज्या बँकांकडून त्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांचे जे व्हॅल्युअर होते त्यांना बोलवायला पाहिजे. ज्या बँकांनी त्यांना एवढं कोट्यवधी रुपयांचं कर्ज दिलं त्यांच्या मॅनेजरची देखील चौकशी व्हायला पाहिजे. कारण प्राप्त माहितीनुसार ज्या ज्या बँकांनी कुटेंना त्यांच्याकडं काहीच नसताना एवढाले करोडो रुपयांचे कर्ज वाटप केले ना, तर त्या बँकेचे व्हॅल्युअर असतील, त्या बँकेचे मॅनेजर असतील, यांना गडगंज अशा पद्धतीनं बक्षिसी रोख रकमेच्या स्वरूपात, सोन्या नाण्याच्या रूपात किंवा एखाद्या फोर व्हीलरच्या रूपात दिली गेलेली आहे. या सगळ्या गौड बंगालामध्ये कुटेंनी, म्हणजे आम्हाला एवढंच सांगायचं आहे की कुटेंनी बीड जिल्ह्यातीलच नव्हे, मराठवाड्यातीलच नव्हे, तर महाराष्ट्रातील जवळपास लाखभर ठेवीदारांच्या विश्वासावर दरोडा घालत त्यांचे 2,500-3 हजार कोटी रुपये तर स्वतःच्या उद्योगात वापरल्याचं दाखवलं आणि ते पैसे ऐश आरामामध्ये दोघाही नवरा बायकोनी, मुलानं किंवा त्यांच्या डायरेक्टर बॉडीनं खर्च केले. पण त्यासोबतच बँकांना देखील जो गंडा घातलेला आहे त्यामुळं बँकांची देखील परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक असेल किंवा ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा CSB सारखी बँक असेल, या बँकांनी जप्तीच्या नोटीस इश्यू केलेल्या आहेत. आता कुठे असं सांगतात लोकांना भेटायला गेल्यावर की नाही नाही, ही रुटीन प्रोसिजर आहे, बँकेला असं करावंच लागतं, बँकेला हे करावंच लागतं. लोकांना अजूनही दूधखुळेच समजतायत कुठे, आणि हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. बँका तुमचं खातं NPA मध्ये गेल्यानंतर, तुमचे 3 हप्ते थकल्यानंतर तुम्हाला वारंवार भेटून, वारंवार नोटिसा देऊन किंवा वारंवार विनंत्या करून ते कर्ज खातं हे रेग्युलर राहावं यासाठी प्रयत्न करत असतात. आणि जेव्हा डोक्यावरून पाणी जायला लागतं ना, तेव्हा बँका या जप्तीच्या नोटीसची कारवाई करतात. आणि आता एक नव्हे, दोन नव्हे, जवळपास 7 ते 8 बँकांनी कुटेंच्या the Kute group, Tirumala industries, Suresh Kute, Archana Kute यांच्या प्रॉपर्टी जप्त करण्याच्या नोटिसा द्यायला सुरुवात केली. या सगळ्या प्रकारातून कुठे कसं बाहेर पडणार? एकीकडं बँकांच्याकडं गहाण असलेल्या त्यांच्या ॲसेट्स, त्यांच्या प्रॉपर्टीज, दुसरीकडं ठेवीदारांचे अडकलेले 2,500-3 हजार कोटी हे मॅनेज कसे करणार हे कुठे सांगत नाहीये. कुठेंनी पोलीस तपासात एक चकार शब्दही सांगितलेला नाहीये. जे काय RBIचा होल्ड आहे, ICICI बँकेमध्ये 2,500 कोटी आले, 2,000 कोटीच्या बीजी मंजूर झाल्या आहेत, पॅनिक होऊ नका, हे जे काय आहे ना, हे शुद्ध फसवणूक आहे. यामध्ये काहीही तथ्य नाहीये. हे सगळे फक्त बोलाचाच भात बोलाचीच कढी खाऊन या कोण तृप्त झाला अशा पद्धतीनं कुठे लोकांना वेड्यात काढण्याचा उद्योग करतायत. त्यामुळं नंदकुमार ठाकूर असतील, सचिन पांडकर असतील किंवा विश्वंभर गोल्डे असतील, यांना आमचे हात जोडून नम्र विनंती आहे. लाखभर लोकांचे आशीर्वाद तुम्हाला भेटणार आहेत. एका हरिभाऊ खाडेमुळं तुमची वर्दीची इज्जत पार धुळीला मिळाली, ती जर का परत मिळवायची असेल ना तर कुटेंचे ज्या ज्या बँकेने त्यांना कर्ज दिले त्या बँकांच्या मॅनेजरला बोलवा, त्या बँकेच्या व्हॅल्युअरला बोलवा, त्या बँकेचा जो कुणी CA असेल किंवा इतर लोन वाटप करणारी जी समिती असेल त्यांना बोलवा, त्यासोबतच कुटेंच्या CAला बोलवा, बीडमधला असो, पुण्यातला असो, नाहीतर नवी दिल्लीतला असो, नाहीतर दुबईतला असो, कुठलाही CA असेल त्याने कशा पद्धतीनं हे सगळे खोटे डॉक्युमेंट्स केले हे एकदा तपासा. आणि या प्रकरणामध्ये कुटे हे कायद्यातील ज्या लूपहोल शोधून बाहेर पडण्याचा जो प्रयत्न करतात तो खंडित करण्यासाठी, तो हाणून पाडण्यासाठी या सगळ्या पद्धतीनं जर का तपास केला गेला आणि अर्चना कुटेंना जर का ताब्यात घेतलं गेलं तर बऱ्यापैकी कुटेंचं तोंड उघडेल असं भावना ही ठेवीदारांची आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.